नमस्कार, ER न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी अण्णा भोसले. आज अशा एका व्यक्तीशी आपण भेटणार आहोत. ती माळशिरस तालुक्यातील वाफेगाव येथील तरुणी आहे, एक बिझनेस वुमेन आहे. तिचं नाव आहे निशा गायकवाड. तर चला, आपण आज तिच्याशी तिच्या ब्रँडबद्दल बातचीत करूया. नमस्ते.
नमस्कार.
आपली ओळख काय?
मी निशा कुंडलिक गायकवाड. मी प्रॉपर वाफेगावचे राहणारे आणि माझं प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण हे पूर्ण अकलूजमध्ये झालं. पाचवी ते दहावी मी जिजामाता कन्या प्रशालेमध्ये होते. 11वी 12वी मोहिते शंकरराव मोहिते महाविद्यालयामध्ये झालं.
निशा, तू एक मोठा ब्रँड स्थापन केलेला आहे आणि कमी वेळेमध्ये झिरोमध्ये तुझं विश्व तू तयार केलेलं आहे. तर ह्या तुझ्या ह्या प्रवासामध्ये, ह्या यशाच्या प्रवासामध्ये तुझ्या कुटुंबाबद्दल किंवा तुझे प्रेरणास्त्रोत कोण आहेत?
माझ्या कुटुंबाबद्दल सांगायचं म्हटलं तर म्हणजे एक माध्यमिक वर्गामधलं किंवा एक आपण नॉर्मल मिडल क्लास म्हणतो, सो तसं आहे. माझे आजी आजोबा दोघंही वारकरी आणि शेतकरी आहेत. म्हणजे पूर्ण ट्रेडिशनल बॅकग्राऊंड म्हटलं तर शेतकरीच. मग माझे पप्पा ॲग्रिकल्चर टीचर होते पहिले. आणि मग आता करायचं झालं तर माझं आठवी नववीपासूनच असं होतं की काहीतरी फॅशन बॅकग्राऊंडमध्ये काम करायचं आहे किंवा स्वतःचा ब्रँड ओपन करायचा आहे. सो त्या दृष्टीने मग मी वाटचाल चालू केली आणि मग मी माझं फॅशन डिझाईन मी School of Fashion Technology Pune यामधून केलं. सो मग तिथे एज्युकेशन घेत असताना सेकंड थर्ड इयरमध्येच असं होतं की मग थोडंसं मला हँडक्राफ्टेड गोष्टी बनवणं किंवा एम्ब्रॉयडरीज आहे, सो अशा गोष्टींमध्ये थोडंसं इंटरेस्ट अजून यायला लागला. सो पहिल्यापासून असं होतं की ब्रँडच ओपन करायचा आहे तर मग आपण मास्टर्स पण करूयात. सो मग मास्टर्समध्ये असं झालं की थर्ड इयरला मला एक क्राफ्ट डॉक्युमेंटेशन म्हणून आमचा एक सब्जेक्ट असायचा. सो त्याच्यामध्ये एक फार नावाजलेले डिझायनर आहेत मिस्टर हेमंग अगरवाल. सो ते बनारसमधून आहेत. सो त्यांचं आम्हाला एक लेक्चर झालं होतं. सो ते असे फार प्रेरणादायी ठरले किंवा एक आयुष्याला कलाटणी म्हणून पण असू शकतं की मी आज क्राफ्ट सेक्टरमध्ये काम करते. आणि मग ते होत असताना मग परत मग मला असं कळालं की Indian Institute of Craft and Design म्हणून जे इन्स्टिट्यूट आहे जयपूरला, सो ते पूर्ण हँडक्राफ्ट्सवरती त्यांचा पूर्ण सिलेबस असा असतो किंवा ते मुलांना, त्यांच्या स्टुडंट्सना तशा प्रकारे तयार करून घेतात की तुम्ही ट्रेडिशनल क्राफ्ट्सवरती काम करा किंवा विविंग असेल, आपलं आपण सगळ्यात समजणारं सगळ्यांना म्हटलं तर टाय अँड डाय वगैरे असू शकतं किंवा कपडा कसा बनवायचा, ब्लॉक प्रिंटिंग कसं होतं, याबद्दल नॉलेज घेतलं.
ह्या प्रवासामध्ये तुला तुझ्या कुटुंबाकडून कशी, वडिलांकडून किंवा आईकडून किंवा तुझे चुलते असतील किंवा काके असतील, कुटुंबाकडून कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळाला त्याबद्दल सांग.
आत्तापर्यंतचं सगळं श्रेय हे माझ्या पप्पांनाच जातं. त्यांच्यामुळेच आज मी एक ब्रँड लॉन्च करू शकते. आणि मम्मीचं असेल की ठीक आहे, त्यांना जे करायचंय ते करू द्या, आम्ही त्यांना पूर्ण साथ देतोय असं होतं. आणि पहिल्यापासून मग मला माझा ड्रॉइंगकडे इंटरेस्ट बघून माझे काका आहेत खंडू गायकवाड, सो त्यांनी मग मला सांगितलं की मग असं असं फॅशन डिझाईन आहे तर मग असे कोर्सेस करू शकते. सो ती पहिली प्रेरणा ही तिथून आली आणि मग परत पूर्ण साथ मला पप्पांनी दिली. इवन ब्रँड ओपन करायला पण प्रत्येक गोष्टी, फायनान्शियल गोष्टी सगळं असेल तर आजपर्यंत हे त्यांनीच केलंय. सो निशाणी हे बनण्यापाठीमागं पूर्ण श्रेय हे पप्पांचं आहे.
निशा गायकवाड यांचं म्हणणं आहे की हा जो माझा प्रवास आहे फॅशन डिझायनिंगचा, ह्या प्रवासामध्ये माझे आई वडील, आजी आजोबा, चुलते आणि काकी यांचा खूप मोठा वाटा आहे. आणि दुसरा एक निशा तुझ्यासाठी प्रश्न आहे माझ्याकडून की तू ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागामधून वापेगावसारख्या गावामधून बिलॉंग करते, तर तुला फॅशन डिझायनिंगमध्येच करिअर का करू वाटलं?
हे तर अगदी म्हणजे मला असं फार फ्लोमध्ये जाण्यासारख्या गोष्टी आहेत. म्हणजे तसं तर मी फार स्वतःला लकी समजते की एक नवीन काहीतरी गोष्ट माझ्या लक्षात आली की आणि असं करायचंय. सो मग फॅशन डिझायनिंग करत असताना पण परत असं होतं की नाही बाबा काहीतरी वेगळं करायचंय. मग परत आता असं होतं की एन्व्हायरमेंटल गोष्टी इतक्या हार्म होत चाललेल्या आहेत, पोल्युशन एवढं आहे किंवा फार्मिंग आजकाल पूर्ण रसायनयुक्त होत चाललेली आहे. सो त्याच्यामध्ये असं होतं की मग नंतर नॅचरल डाईजमध्ये काही करता येईल. सो मग मी जयपूरला कॉलेजमध्ये असताना मी माझा एक प्रोजेक्ट होता. सो तो प्रोजेक्ट मला भेटला होता नीला हाऊसमधून, तो JCBचा CSR fund आहे. सो त्याच्यामध्ये मग मी नॅचरल डाईंग प्रोजेक्टचं मी रिसर्च आणि एक्सपेरिमेंट्स केले. सो तिथून परत सगळं शिकायला भेटलं की कसं काम ॲक्च्युली नॅचरल डाईंगमध्ये काय होतं. सो त्याच्यातून मग परत निशाणी हा ब्रँड अजून स्ट्रॉंग होत गेला.
आता जे तुझ्या ह्या शोरूममध्ये जे आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीचे डिझाईन केलेले कपडे बघतोय, ह्याच्यामध्ये ह्या कपड्या किती प्रकारचे फॅशन केलेले कपडे आहेत किंवा वुमेनसाठी किंवा इथल्या आपल्या भागातील महिलांसाठी तू काय सांगणार की तुझा ब्रँड त्यांनी का घ्यावा आणि कशामुळे घ्यावा, कशा पद्धतीची डिझायनिंग केली ती तू थोडं सांग.
आता निशाणीमध्ये आपल्याकडे पूर्ण कलेक्शन हे 100% प्युअर कॉटन आहेत. सो वेगवेगळे फ्लोरल प्रिंट्स आहेत किंवा मग असं आपण म्हणतो की ट्रेडिशनल जपायचं. सो पहिले एक अंगरखा पॅटर्न म्हणून असायचा, तर तसे तुम्हाला कुर्तीजमध्ये वगैरे मिळतील किंवा अनारकली ड्रेसेस आहेत. आणि आपल्याकडे हँड ब्लॉक प्रिंटिंगच्या साडीज आहेत जे की आता एक ब्लॉक प्रिंटिंग आहे Ajrakh hand block printing. So ही कितीतरी म्हणजे हडप्पाकालीन संस्कृतीपासून या ब्लॉक प्रिंटिंग्स पुढे चालत आलेल्या आहेत. सो अशा साड्याच तुम्हाला आमच्याकडे बघायला मिळतील आणि फार युनिक असं कलेक्शन आहे आणि पूर्ण नॅचरल फायबर्समध्ये आहे. सो एक तर कॉटन असेल तर 100% कॉटन, सिल्क आहे तर 100% सिल्क असं बघायला मिळेल. आता मी तुम्हाला आमच्याकडे असणारे हँड ब्लॉक प्रिंटेडचे साडीजचं कलेक्शन दाखवते. सो ही आमच्याकडे अजरक हँड ब्लॉक प्रिंटिंगमधली साडी आहे. ही साडी पूर्णपणे तयार करायला याच्यामध्ये 16 स्टेप्समधून या साडीला जावं लागतं आणि हा ब्लू कलर म्हणजे हा नॅचरल इंडिगो प्रिंट आहे. सो याचं पदर हा पूर्ण असा येईल आणि ब्लाऊज सहित पूर्ण ही साडी आहे. अजून आमच्याकडे असेच वेगवेगळ्या हँड ब्लॉक प्रिंटिंगचे साडीचं कलेक्शन आहे. यातले मी अजून दुसरं एक साडीचे डिझाईन्स मी दाखवते. तर हे चंदेरी सिल्कमध्ये वनस्पती हँड ब्लॉक प्रिंटिंग साडी आहे. ही पण पूर्ण हँड हाताने ब्लॉक प्रिंट करून बनवली जाते. बस दोन. अजून आपल्याकडे हे असं हँड ब्लॉक बाटिक प्रिंटमध्ये साडीज आहेत किंवा मग प्युअर जॉर्जेट सिल्कमध्ये पण ह्या अशा पद्धतीने तुम्हाला साडीज बघायला मिळतील. प्लीट उलटी पडली, थांबा, हे करू का असं परत इथून. अजून आपल्याकडे प्युअर जॉर्जेट सिल्कमध्ये साडीज आहेत. तो अशा प्रकारे ह्या साड्याच पण आपल्याला बघायला मिळतील. हे हँडब्लॉक प्रिंटमध्ये ड्रेस मटेरियल आहेत. सो याच्यामध्ये पॅन्ट्स आणि दुपट्टा हे असं दोन्ही आहे. आणि प्लस आपल्याकडे pure cotton hand block प्रिंटिंगमध्ये पण ड्रेस मटेरियल अवेलेबल आहे. आणि हे ड्रेस मटेरियल आम्ही तुम्हाला पाहिजे तसं कस्टमायझेशन पण करून देऊ शकतो. हा आपला सगळ्यात युनिक प्रॉडक्ट्समध्ये आहे. सो याचा यान बनताना अगदी चरखावर ते हँड स्पन करून बनवलं जातं आणि फॅब्रिक पण हे हँड वोवन म्हणजेच हातमागावरचं फॅब्रिक आहे. आणि जर याचं कलर तुम्ही बघाल तर ते डाळिंबाचं जे साल असते त्याच्यापासून हा कलर बनवलेला आहे. सो हा असा राऊंड नेक शॉर्ट कुर्ता आहे आणि हा आमचा बेस्ट सेलर पण आहे. सो याच्यामध्येच अजून काही 2-3 पॅटर्न्स आहेत, ते मी तुम्हाला दाखवते.
हा चायनीज कॉलर ड्रेस आहे. तर याचा कलर हा मॅरीगोल्ड पेटल्स, म्हणजे आपल्या झेंडूच्या ज्या पाकळ्या असतात त्याच्यापासून बनवलेला आहे. आणि ही कोलम एम्ब्रॉयडरी दिसते ना, ही कोलम एम्ब्रॉयडरी आहे. सो आपल्या कोलम म्हणजे रांगोळी, जी आपण रांगोळी जी काढली जाते, आपल्याकडे काहीही कुठलंही एखादं नवीन कार्य चालू करायचं आहे तर रांगोळी ही आपण सगळ्यात पहिल्यांदा काढतो. सो हे अर्ध झालं म्हणजे. तर अजून दुसरा एक आमचा सगळ्यात वेगळा आणि युनिक प्रॉडक्ट मी तुम्हाला दाखवते. तर हा अंगरखा पॅटर्न आहे जो ट्रेडिशनली कच्छ भुज साईडला पण जास्त चालला जातो आजही. सो हा पण डाय हा डाळिंबाच्या सालीपासून बनवलेला आहे.